हॅलो, तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे डीमार्टमधून जे काल आम्ही खरेदी केलेली आहे किराणा जिन्नसची. तर ते मी काय काय घेतलं आहे आणि मला कसं कसं भेटलं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा आमचा व्हिडिओ पार्टनर टिल्लू अथांग <laughs> ॲक्च्युली आता झोपला होता, पण मी व्हिडिओ करायला घेतल्यावर मग तो लगेच उठलेला आहे.
आई, याचं काय आहे?
तर जो काही किराणा असतो तो आम्ही डीमार्टमधूनच भरत असतो, कारण डीमार्टमध्ये बऱ्यापैकी डिस्काउंट असतं ज दुसऱ्या दुकानांतून.
हे पण सांग.
हो, ते पण सांगणार. आणि हा मी अथांगसाठी ब्रश घेतलेला आहे. अथांग दाखव ब्रश. हां, तर हा त्याचा ब्रश आहे छान छान असा. तर उद्यापासून तो ह्या ब्रशने दात घासणार आहे. त्याचा पहिला होता तो आता जुना झाला आणि तिथे मला दिसला लगेच, तर म्हटलं घेऊन टाकूयात.
आई, जुना ना झाला.
आणि तो पहिला होता तुझा, तो छोटा, तो जुना झाला ना आत, म्हणून नवीन आणला. तर मग आणि आता आम्ही जाणार आहोत मुंबईला दोन तीन दिवसांनी भावाच्या लग्नासाठी.
मी बघा आगे कपडे.
हो, झुकझुक गाडीतून जाणार. <laughs> असा बसणार आता झुक झुक झुक. कसं चालते बाबा गाडी दाखव पुढे कसं कर.
धबधबा येतो.
हो, धबधबा येतो. तर मग घरी बऱ्यापैकी ओ
आई, पुढे काळोख येतो होता.
काळोख पण येतो. हां, बऱ्यापैकी घरातला जिन्नस संपलेला होता. तर मग हां, नाही काळोख येत.
नाही काळोख येत.
जरा बोलूया आपण त्यांच्याशी.
आणि धब
हां, आणि तू पण बोल. हां, तर मग जिन्नस घरात भरला आत्ता घाईघाईने, कारण मग आत्यांचा आतू असणार आहेत घरात आणि काका असणार आहे, तर त्यांना जेवण बनवायला लागणार.
जिन्नस नाही आहे.
जे काय आम्ही चार दिवस तीन दिवस हां तीन दिवस आम्ही नसणार आहोत, तर त्याच्यामुळे त्यांना बनवायचं आहे. आणि मग त्यांचा मग काय करू काय करू असा प्रश्न त्यांना पडायला नाही पाहिजे, म्हणून मग म्हटलं आत्ताच भरून घेऊयात. तर मग हा जो काही घेतला आहे जिन्नस तो आता मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्या मला म्हणजे काही काही जिन्नस जो आहे तो मला कसा म्हणजे किती किती रुपयामध्ये भेटला वगैरे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. ॲक्च्युली आता मी हा जो एवढा हा जिन्नस आणलेला आहे त्यात मला कमीत कमी महिना वगैरे जाईल असा, जास्त पण काय सांगता येत नाही, कारण जास्त दिवस पण जातील असं वाटत नाही, कारण आत्ता आम्ही माणसं जास्त आहोत. पहिल्यांदा मी भरायचे ना एक चार पाच हजार असा मी जिन्नस भरायचे, तर त्याच्यात ना माझे तीन महिने तरी म्हणजे तेल तेल साखर अशा गोष्टी आहेत त्या संपायचा, पण बाकीचे जिन्नस आहेत ना, हां बाबा थांब ना, ते मला एक तीन महिने तरी जायचेच जायचे.
आई,
त्या डाळी वगैरे मला परत भरायला नाही लागायचा. पण आता माणसं जास्त आहेत आणि त्याच्यामुळे त्या म्हणजे माझ्या नवऱ्याच्या पगारात तेवढं सगळं ॲडजस्ट होत होत नाही. त्यामुळे मग म्हणजे एखाद्या वेळेस एखाद्या वेळेस सगळा एका टाईमला सगळा जिन्नस भरणं पॉसिबल होत नाही. त्याच्यामुळे मग जसे असेल तसं थोडं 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 भर भरत असते. त्याच्यामुळे मग हा थोडासा जिन्नस ॲक्च्युली तुम्हाला तर माहितीच आहे आता जे डेली ब्लॉग बघणारे आहेत त्यांना की आम्ही घरात टोटली सहा जण आहोत आणि सहा जणांसाठी महिन्याचा जिन्नस हा तसं म्हणाल तर काहीच नाही आहे. आणि ह्यावेळेस मी थोडी जास्त खरेदी केलेली आहे, कारण की हे बदाम आणि काय आणलं बाबू, हे आहे बेदाणे आणि ही काय म्हणतात त्याला खारीक आणि इथे आहे अंजीर.
मनुका मनुका मनुका.
अंजीर अजून काय आणलं बाबा?
आ
तो साबण तो तुझ्यासाठी नाही आणला मी. हां, आणि हा ओके हा मखाना. तर ह्या एवढ्या गोष्टी आहेत ना त्या मी आथांगसाठी घेतलेल्या आहेत, कारण मग मला आम्हाला असं नेहमीच वाटतं की त्याला काहीतरी व्यवस्थित खायला द्यायला पाहिजे.
आणि
म्हणजे पहिल्यांदा मी देत होते पण मध्ये देणं बंद केलं होतं, कारण मग ते संपले होते. आणि ह्या गोष्टी काय अशा म्हटलं आणि आलं आल्या अशा होत नाहीत, कारण तेवढं आपलं बजेट पण नसतं, आपल्या हातात पण तेवढं असायला पाहिजे.
मोबाईल मोबाईल.
तर त्यामुळे ह्या वेळेस म्हटलं काहीही झालं तरी कुठून तरी ॲडजस्ट करून ह्या गोष्टी त्याच्यासाठी घेऊन येऊयात. तर मग हे सगळं मी घेऊन आलेलं आहे, हे बघा. तर हे आता कसं कसं तर काय काय त्याला द्यायचं. ॲक्च्युली मी सकाळी त्याला बदाम, काजू, अजून काय द्यायचं बाबा तुला ते खारीक, पिस्ता आणि मनुका ना, हा असं मी त्याला रात्री पाण्यात घालून सकाळी द्यायची. पण आता तो पण इतका डॅम्बेज झालेला आहे ना, आता ते त्याला खायला आवडत नाही है ना, त्याला आता चांगलं चांगलं खायला आवडतं, तर त्यामुळे तो खात नाही.
आणि माझा दोस्त आहे.
बघूया आता ह्याचं समजा एक बदाम रात्री पाण्यात घालून वगैरे मग त्याची अशी प्युरी पेस्ट वगैरे करून मग ते कशात घालून वगैरे देता आली तर, नाहीतर हे मग जबरदस्तीने त्याला खायला लावायला लागते. तर मी इथे दाखवते तुम्हाला आता मी काय काय आण आणलं आहे आणि त्याची प्राईज वगैरे काय आहे ते. तर हे ड्रायफ्रूट्स वगैरे दाखवलंच आहे.
आणि ही माझी गाडी गाडी आहे
पिल्लाही बाजूला, हां तो गाडी आली ना, ओके. तर हा अथांगचा ब्रश आहे, तो मला पासष्ट रुपयांना भेटलेला आहे. ह्याच्यावरती किंमत किती आहे, एकोणनव्वद रुपये आहे आणि तिथे मला हा पासष्ट रुपयाला भेटला. आणि ही तेलाची बॉटल आपलं हेअर ऑइलची ही आम्ही यूज करतो पॅराशूटचे. तर ही तेलाची बॉटल आहे, ह्याच्यावरती किंमत आहे एकशे अकरा रुपये आणि मला ती भेटली आहे ब्याण्णव रुपयाला. तर ह्याची गंमत मी तुम्हाला सांगते, अथांग जन जन्मल्यापासून मी हे खोबरेल तेलाची बॉटल अजिबात विकत आणलेली नाही आजपर्यंत. आता पुढल्या महिन्यात अथांग तीन वर्षाचा पूर्ण होईल, तीन वर्षात मी खोबरेल तेलाची बॉटल विकत आणलेली नाही. अथांगची आजी, मालगुंडची आजी अथांगला खोबरेल तेल, अथांगचं साबण, आमचे बऱ्यापैकी साबण.
माझं नाही थांबत.
तर ते देत असते. तर ह्या वेळेस काय माझं पण जाणं तिकडे झालं नाही, तिचं पण येणं झालं नाही. तर त्यामुळे आता आमचं <laughs> घरातलं तेल संपले नाही, तर माझ्या स्टॉकमध्ये ऑलरेडी दोन तीन बाटल्या असतातच असतात. तर आता ते सगळं संपलेलं. तर त्यामुळे मग ही प आता जन्मल्यापासून मी ही पहिल्यांदाच ही बॉटल आणलेली असेल दुकानातून, डीमार्टमधून, कुठूनही म्हणा.
हाय काय
आणि त्यानंतर हे आहे बेसन.
हाय हाय
बेसन फॉर्च्यूनचं जे आहे ना ते तिथे एकशे नव्वद रुपये होतं आणि ह्याच्यावरती आहे एकशे एकोणतीस रुपये.
आई हे काय आई
तर ॲक्च्युली ही भेटलेली आहे. ओ बेसन, बेसन हां पीठ पीठ हां पीठ म्हणजे बेसन.
हे काय? पीठ म्हणजे बेसन.
तर हे आता मला ह्याच्यात नव्याण्णव रुपयाला भेटलेलं आहे. आणि हे साबण घेतलेत. हे साबण कपड्याचे, भांड्याचे दोन्ही थोडे थोडे घेतलेले आहेत, जसे पुरतील तसे वापरायचे, नाहीतर मग नंतर दुकानातून आणता येईल.
दोन
तर हा मला पडला एक साबण नऊ रुपये तीस पैसे. दुकानात आपण जेव्हा घेतो तेव्हा त्याची किंमत असते दहा रुपये, म्हणजे एका साबणामागे आपले सत्तर पैसे वाचलेले आहेत. पहिल्यांदा नऊ रुपयाला मिळायचा आणि आता तो नऊ रुपये तीस पैशाला झाला आहे. हां, त्यानंतर हा आहे परफ्यूम बॉटल. तर ना हा आम्ही पै फर्स्ट टाईमच यूज करणार आहे. मला काय ॲक्च्युली माहीत नाही आहे काय कसा स्मेल असेल त्याचा वगैरे. तर ही तीनशे एकोणपन्नास रुपयाला बाय वन गेट वन होता, मग त्याच्यातला हा एक आम्ही घेतलेला आहे. कारण आता मुंबईला जायचं आहे तर मग ते घ्यायला पाहिजे, हवं होतं म्हणून. आणि ह्या आहे तिकडे मसूरची डाळ, मुगाची डाळ आणि ही तुरीची डाळ. हां, तर ह्या डाळी घेतलेल्या आहेत. ह्याच्यात किती दिवस जातील ॲक्च्युली मला माहीत नाही आहे, पण जेवढे जातील तेवढे जातील. मध्येच टोमॅटोचं सार किंवा चणा डाळीची आमटी किंवा काय काय कढी असली तर, ताक मिळालं तर असं बरंच काय काय करतो.
आणि गाडी कुठे जाते?
त्याच्यामुळे डाळ थोडीशी वाचते. कुळथाची पिठी करायची मध्ये मध्ये, थोडीशी साखर आणले. सध्या चहा सोडलेला आहे सध्या, कारण परवा मला पित्त झालं होतं, त्याच्यामुळे मी काय चहा पित नाही आता. आणि आमच्या घरात तसं चहा पिणारं म्हटलं तर मी एकटीच होते. अथांगला मध्ये मध्ये लागली होती सवय, म्हणजे आपण समजा घेताना समजा त्याला दिसलो तर त्याला चहाची आठवण येते, नाही तर चहाची आठवण येत नाही, म्हणजे त्यालासुद्धा आपणच जबाबदार आहोत. तर आता मी सुद्धा चहा घेत नाही, त्याच्यामुळे साखर काय जास्त लागणार नाही आहे, चहा पावडर लागत नाही. चहा पावडर ॲक्च्युली गेल्या महिन्यात ती काहीतरी एक किलो आणलं होतं पॅकेट, त्याच्यामुळे आता काय लवकर बघायला लागणार नाही. आणि त्यानंतर आहे त्या तेलाच्या पिशव्या. तेलाच्या पिशवी आहे फ्रीडमची, ही बघा सनफ्लावर ऑइल. तर ही मला मिळाली एकशे पस्तीस रुपयाला. गेल्या वेळेला गेले होते तेव्हा एकशे चौतीस रुपयाला होती आणि आत्ता मला मिळाली एकशे पस्तीस रुपयाला. ही दुकानात मी विचारली नव्हती लोकल दुकानात, पण जेमिनीचं सनफ्लावर आहे ते मी लोकल दुकानात विचारलं होतं आणि स्टार सोयाबीनचं सुद्धा विचारलं होतं. तर स्टार सोयाबीनचे तिथे काहीतरी आता आठवत नाही मला व्यवस्थित, ना एकशे तीस एकशे तीस बत्तीस वगैरे होती असेल. ती दुकानात मी विचारली होती एकशे चाळीस रुपयाला. आणि जेमिनीचं सनफ्लॉवर ऑइल लोकल दुकानात विचारलं होतं मी, ते होतं एकशे साठ रुपयाला. आणि तिथे मी बघितलं ते होतं एकशे बेचाळीस की त्रेचाळीस रुपयाला. म्हणजे किती डिफरन्स असतो तो बघा. तर त्यामुळे म्हणून मग मी डीमार्टला जाते. आणि समजा मध्येच जर थोडं थोडं काय लागलं तर मग इथून घेऊ शकतो आपण, शक्यतो मी नाही जात. आणि एक हा घेतला आहे स्क्रबर भांड्यांचा, पंधरा रुपयाला मिळाले दोन्ही पण. त्याच्यामध्ये एक छोटा ग्रीन कलरचा स्क्रबर आणि हा काथ्या असा आहे, ते पंधरा रुपयामध्ये.
आई माझं बस का दाखवते सारखं सारखं.
तुझं काय दाखवतं? तुझा ब्रश दाखवून झाला. इथे पापडचं पॅकेट आहे. पापडचं पॅकेट आम्ही आता जास्त पापड खात नाही, त्याच्यामुळे कधी उपवास वगैरे असेल तर भाजला तरच, अदरवाईज नाहीच नाही.
प प लावलं शू शू टून
आणि बाकी काय एक आहे कोलगेट आणि इथे दोन मिठाच्या पिशव्या.
शू
मिठाच्या पिशवीसुद्धा तीन रुपये वाचतात एका पिशवीवरती, त्याच्यामुळे ते सुद्धा तिथून घेणं ठीकच आहे. आणि हे मी आणलेले आहेत आतांसाठी ओट्स. आता आता हे किती खाईल कसं खाईल माहीत नाही, पण मला असं वाटतं की त्याला असं वेगवेगळं काहीतरी द्यावं, तर त्याच्यासाठी मी हे आणलं आहे.
प
हे छोटंच पॅकेट आणलं आहे ऐंशी रुपये. तर त्यात आता बघूया हे जर त्याने खाल्लं तर मग अजून सुद्धा मी आ काय हवं आहे तुला?
आई ते दे ना आई ते ते पण.
हां ठीक आहे. तर मग मी असं काहीतरी वेगळं वेगळं घालणं त्याला स्टार्ट करेन. म्हणजे पण हे मी फर्स्ट टाईम त्याला देणार आहे. तर बघूया आता किती व्यवस्थित खातोय नाही खातोय, आता त्याच्यावरती आहे ते. त्याला चांगलं लागलं तर तो खाणार, नाही लागलं तर नाही खाणार. आणि हा एक साबण, हा अंगाचा साबण जो हा बघा.
आई माझी दुगाली दे.
कुठली तुझी झुकझुक गाडी? हा आतांचा इकडे ह्या साईडला झुकझुक गाडी चालवणं चालू आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा <laughs> कशी आहे झुकझुक गाडी तुझी.
छान. आणि ते बघ दुगाली.
देते तर. तर हे असं त्याचं नाटक चालू आहे इकडे, साबणांची झुकझुक गाडी करतोय. तर बाबा तुझं चालू दे तिकडे. हां काय ते. तर ह्या महिन्यात बघा माझं बिल किती झालं आहे, तीन हजार चारशे एकसष्ट पॉईंट चोपन्न. हे बघा. तर असं आहे. ॲक्च्युली हे बदाम वगैरे घेतलेत त्यातले थोडेफार पैसे वाढलेले आहेत. नाही आणि हां ह्या दोन आहेत, हा ठेचा आणि हे लोणचं. आमच्याकडे जास्त करून हे प्रवीणचं लोणचं सगळ्यांना आवडतं. मला कसलं पण लोणचं दिलात तरी <laughs> आवडतं, म्हणजे कोणत्याही कंपनीचं दिलात तरी आवडतं, पण आमच्या घरी सगळ्यांना हे प्रवीणचंच लोणचं आवडतं. त्यामुळे मग ही छोटी बॉटल, कारण मोठी बॉटल घेतली ना मग ते आपण सारखं सारखं तिथलं काढत राहतो आणि मग ते नंतर आंबट होतं, जे की खायला नंतर चांगलं लागत नाही. म्हणून मग ही छोटी बॉटल जेव्हा जाते तेव्हा घेऊन येते. ॲक्च्युली ह्यातलं काय आता थोड्या तेल, आता मी तेलाच्या ह्यावेळी चार पिशव्या आणल्यात आहेत, त्यामुळे महिनाभर मला पुरलंच पाहिजे, महिन्यापेक्षा जास्त पण.
गाडी कुठे जाते? आम्हाला जाते की गाडी कुठे जाते?
थांब ना, किती बोलतो.
गाडी कुठे जाते?
गाडी इकडे नाही आणायची, तिकडे नाही.
तर मी शक्यतो एक पिशवी आठ दहा दिवस तरी जातील असं बघते, पण बायचान्समध्ये मासे असतात, चिकन असतं, मग त्याला जास्त पण तेल यूज करतोच आपण, कारण ते <laughs> कमी तेलात काय ते होत नाही, मग त्यावेळेस थोडंसं असं इकडे तिकडे होतं. चला ठीक आहे, पण चार पिशव्यात महिना तर गेलाच पाहिजे असं आपलं ठरलेलंच आहे. कडधान्यामध्ये इथे घेतलं आहे ही आहे चवळी, हा हरभरा, हा काळा वाटाणा आणि ही मोठी चवळी, पांढरी चवळी. तर माझ्याकडे थोडंफार काय काय शिल्लक आहे. ह्यावेळेस आम्ही <laughs> बऱ्यापैकी ओली भाजी खाल्ली म्हणून मग ते मागच्या महिन्यात भरलं होतं ते शिल्लक आहे. तर मग हे एवढंच थोडंसं कडधान्य भरलं आहे. लागलं पुढे तर पुढचं पुढे बघू, जसं आपल्याकडे हातात पण तेवढे पाहिजे तर आपण काय सगळंच भरू शकतो. आता जेवढं होतं त्याच्यानं ह्याच्याने मी हा एवढं खरेदी केलं आहे. तर बघू आता ह्याच्यात किती महिने किती महिने नाही म्हणता येणार, किती दिवस जातात तेवढी ढकलायची. चला तर मग आता मी अथांगला झोपवणार आणि नंतर मग ॲक्च्युली एक ब्लाऊज कटिंग करून ठेवला आहे. आता हा जिन्नस सगळा अथांगला झोपवणार, हा जिन्नस सगळा आहे तो लावून घेते. कालच आणलेला, पण काल मग मग जेवण वगैरे करायचं होतं, नंतर मग मला कंटाळा आला होता, त्याच्यामुळे लावायचं राहिलं.
आई
आ
मी पण जिन्नस लावू.
हो लाव ना, तू पण लाव, मला मदत करणार आहे माझं पिल्लू, छोट्या छोट्या गोष्टीत भारी मदत त्याची. तर ठीक आहे, आता हे जिन्नस लावून घेईन आणि त्यानंतर मग आता झोपेल. आज मशीनवरती काम होईल असं वाटत नाही. कालचा व्लॉग अजूनही एडिट करायचं बाकी आहे, तो सुद्धा एडिट करायला पाहिजे.
मी पण एडिट करू.
हो तो पण हां, तर ते बघूयात आता पुढचं कसं काय ते. प्लस आज मशीनवर बसायला वेळ मिळेल असं नाही वाटत आहे, कारण मला वाटण पण करून ठेवायचं आहे. जे वाटण होतं आमच्याकडचं ते संपलेलं आहे.
आज कुठे चालली ब?
बुधवार गुरुवारी मी मुंबईत जाणार आहे, त्याच्या आधी मला दोन ब्लाऊज कंप्लीट करायचे आहे आणि बहुतेक बुधवारी गावाला जाणं होईल माझं, कारण मला रेशनला पण जायचं आहे.
कुठे चालली? चालली
आणि तुम्हाला माहिती आहे गावाला गेलं की आपला पूर्ण दिवस जातोच जातो.
या डायवन.
पूर्ण दिवस जरी नाही गेला, अर्धा दिवस समजा गेला तरी पण मग आपला आपण प्रवास करून आल्यावर काम करावंसं वाटत नाही आपल्याला. तर त्यामुळे ठीक आहे, बघूया आता कसं काय ते.
आता किती?
तर आता हे ना मी किचनमध्ये आहे आणि तुम्ही बघू शकता इथे मी आहे थालीपीठाची भाजणीची तयारी करते आहे, कारण की हे थालीपीठाचं पीठ तयार करून मला थोडंसं यातलं मुंबईमध्ये घेऊन जायचं आहे, कारण बहिणीच्या छोटी मुलगी आहे, तिला थालीपीठ म्हणजे असं भाजणीचे प्रकार आहेत ते जाम आवडतात, तर त्यासाठी मी थोडंसं पीठ घेऊन जाईन. आणि हे काय पौष्टिक असतं त्याच्यामुळे अथांगला पण हे आवडतं, तर मी अथांगलासुद्धा यातलं थोडं थोडं अधूनमधून करून देत असते. तर आत्ता माझ्याकडे अजिबात पीठ अवेलेबल नव्हतं, तर म्हटलं आता वेळ आहे तर आपण भाजणी करून घेऊयात. तर आता मी हे सगळं भाजून वगैरे घेईन. आज सोमवार आहे, आज काय गिरण्या बंद आहेत, पण उद्या मी हे दळून आणू शकते आणि मग जाईन तेव्हा मग ह्यातलं थोडंसं घेऊन जाईन. तर तुम्हाला दाखवते मी ह्याच्यामध्ये आता काय काय घेतलं आहे ते. तर इथे मी तांदूळ घेतलेत दोन वाट्या, ज्वारी आहे एक वाटी, बाजरी एक वाटी आहे, चणा डाळ पाऊण वाटी आहे आणि इथे मी थोडं थोडं जेवढं अवेलेबल होतं कडधान्य ते घेतलेलं आहे एक वाटीभर. आणि ह्याच्यामध्ये थोडे धणे आणि मेथी असं हे मिक्स आहे. तांदूळ धुवून वाळवलेले आहेत आणि हे कडधान्य आणि हे डाळ जे आहे हे धुवून वाळवून घेतले मी. आता हे भाजून घेईन आणि हे दोन्ही काही मी धुतलेले नाही आहेत, ते मी तसेच वापरणार आहे. तर आता मी हे भाजून घेते आणि आता आता झोपलेला आहे तर मग मी आता हे करून घेईन. तसा त्याचा काही त्रास नसतो, मग तो मध्ये मध्ये नाचत न राहतो पण. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते, कारण नाहीतर मग ब्लॉग खूप मोठा होईल. तर त्यामुळे तर व्हिडिओ आजचा आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.